हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे दुधी भोपळ्याची अतिशय पौष्टिक आणि चविष्ट अशी भाजी. तुम्ही जर एकदा अशा पद्धतीने दुधी भोपळ्याची भाजी बनवली तर भोपळा न खाणारेसुद्धा आवडीने खातील इतकी ही भाजी चवीला छान लागते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी मध्यम आकाराचा कोवळा भोपळा असा बारीक कट करून घेतलेला आहे. एक कांदा, एक टोमॅटो कट करून घेतला आहे. पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या आणि कट केलेली कोथिंबीर घेतलेली आहे. भाजीसाठी छोटी अर्धी वाटी शेंगदाणे, थोडेसे खोबऱ्याचे काप, एक चमचा तीळ आणि एक चमचा धने थोड्याशा तेलावर भाजून घेतलेले आहेत. आता यामध्ये लसूण घालून याचं रवाळ जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. वाटण करताना यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, सुकंच वाटायचं आहे. सुक्या मसाल्यांमध्ये एक चमचा लाल रंगाचे तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद घेतलेली आहे. पाण्यामध्ये थोडा वेळ मिक्स करून ठेवायचे आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई जिरं घालायचं, थोडासा हिंग आणि कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. एक कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा थोडा बारीकच कट करायचा आहे. कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा लालसर दिसू लागला की त्यामध्ये कट केलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो तेलामध्ये शिजू द्यायचा आहे. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे टोमॅटो लवकर शिजला जाईल. त्यानंतर मिक्स केलेला ओला मसाला घालून घ्यायचा आहे. मध्यम आकाराच्या एका छोट्याशा भोपळ्यासाठी मी एक चमचा लाल रंगाचं तिखट, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. आणि असा मसाला ओला करूनच घालायचा म्हणजे भाजीला तरीसुद्धा छान येते आणि मसाला न करपता व्यवस्थित परतला जातो. तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि कांदा आणि टोमॅटोसुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आणि कट केलेला भोपळा घालून घ्यायचा आहे.
कोवळा भोपळा असल्याने शिजायला अजिबात वेळ लागत नाही. मसाल्यामध्ये भोपळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा आहे. सगळ्या फोडींना मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. आणि सुरुवातीला पाणी न घालता झाकण ठेवून आपण हा भोपळा थोडा वेळ वाफवून घेणार आहोत. चवीपुरतं मीठ मी घालून घेतलेलं आहे आणि आता यावर झाकण ठेवायचं आहे दोन ते तीन मिनिटांसाठी. मध्ये एकदा भोपळा खालीवर करायचा आहे, म्हणजे सगळ्या फोडी ज्या आहेत त्या व्यवस्थित वाफवल्या जातात. आता पुन्हा यावर झाकण ठेवायचं. भोपळा पाणी न घालता अगोदर वाफवल्यामुळे लवकर शिजतो, शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि आता यामध्ये मी गरम पाणी घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला थोडी दाटसरच भाजी करायची आहे, त्याप्रमाणेच पाणी घालून घेतलं आहे आणि भोपळा शिजण्यासाठी सुद्धा पाणी लागणारच आहे. आता भाजीला चांगली उकळी फुटली की गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरच ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाजीतले पाणी कमी झालेलं आहे आणि भाजीसुद्धा शिजत आली. आता यामध्ये शेंगदाणे, तीळ, खोबऱ्याचं वाटण घालून व्यवस्थित मिक्स करायचं. सुरुवातीला असं वाटण घालण्यापेक्षा कधीकधी अशा पद्धतीने बनवून बघा आणि शेंगदाण्यामुळे भाजीचा रंगसुद्धा बदलणार नाही. कोथिंबीर घालून झाकण न ठेवता दोन ते तीन मिनिटे मंद गॅस करून भाजी उकळू द्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आणि तुम्ही बघू शकता अतिशय पौष्टिक चविष्ट अशी दुधी भोपळ्याची भाजी आपली तयार झालेली आहे आणि अगदी लुसलुशीत झाली. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत अतिशय छान लागते आणि अशी लुसलुशीत भाजी तुम्ही डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. चपातीसोबत अतिशय छान लागेल आणि फक्त भातासोबत सुद्धा ही भाजी तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला आजची दुधी भोपळ्याची भाजी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.